सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या एका शांत गावात सयाजी आपल्या मातीच्या घरासमोर उभा होता. त्याचं आयुष्य साधं होतं, पण प्रेमानं भरलेलं.
पण निसर्ग रुसला. पावसाने पाठ फिरवली, विहीर आटली.
आपल्या पिलांसाठी पांढऱ्या कोंबडीने धाडसाचा निर्णय घेतला.
कोंबडी दिसेना. सयाजी काळजीत जंगलात शोध घेऊ लागला. आणि मायेने पुढे सरसावलेला माणूस.
त्या दिवसानंतर सगळं बदललं. मोकळं शेत, नैसर्गिक अन्न आणि विश्वासानं वाढलेलं नातं.
दररोज मिळणारी अंडी सयाजीच्या घरात पुन्हा आनंद घेऊन आली.
पण संकट दबा धरून होतं. शांततेतून अचानक धोका जवळ आला.
तेव्हाच धावून आला वाघ्या. धैर्य, निष्ठा आणि मैत्रीने संकट पळून गेलं.
आज शेत पुन्हा हसतंय. सयाजी, वाघ्या आणि ती पांढरी कोंबडी, कष्ट, प्रेम आणि प्रामाणिकपणाचं जिवंत उदाहरण.